एक होता लाकूडतोडा. तो अतिशय गरीब होता. रोज जंगलात जाऊन लाकूड तोडायचा आणि त्यातून मिळालेल्या पैशांनी आपल्या कुटुंबाला जगवायचा. दिवस त्याला जंगलात सुक्या लाकडासाठी खूप वेळ फिरावं लागलं. उन्हामुळे त्याला तहान लागली, पण फारसं लाकूड मिळालं नाही. एक दिवस
Another day of hard work, but it's a good life.
तो विहिरीजवळ गेला आणि पाणी काढण्याचा प्रयत्न करत असताना त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली.
He was very sad to lose the axe. Now he had no other means of cutting wood.
का रडतोयस?
त्याचे रडणे ऐकून एक परी प्रकट झाली.
Hey, he got.
हा. परीने पुन्हा प्रयत्न केला. यावेळेस सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. लाकूडतोडा म्हणाला, ही ही माझी. लाकूडतोड्याचं प्रामाणिकपण पाहून परी खुश झाली आणि त्याला बक्षीस म्हणून सोन्याची आणि चांदीची दोन्ही कुऱ्हाड दिली.
लाकूडतोडा खूप खुश झाला आणि त्या कुऱ्हाडीसह आपल्या घराकडे परतला. प्रामाणिकपणाचं फळ नेहमी मिळते.